नमस्ते, आज आपण तिळगुळाचे अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारे लाडू बनवतोय. अगदी लहान बाळही खातील किंवा वृद्ध व्यक्ती. त्यासाठी आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त दोनच पदार्थ वापरून पाच मिनिटाच्या आत तयार होणारी रेसिपी बनवतोय. अगदी मऊसूत पेढ्यासारखे लाडू. त्यासाठी एक वाटी तीळ घेतली. तिळाचे छान खमंग भाजून घेऊ आपण. बिना पॉलिशची तीळ घेतली. एक वाटी तीळ, एक पाऊण वाटी गूळ घेतला आहे मी. गूळ बारीक करून घेतला आहे. तीळ छान भाजले गेले, मस्त खमंग सुवास सुटला आहे. आता प्लेटमध्ये काढून गार करून घेते. तीळ गार झाले, एक मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धवट आधी फिरून घेते. गूळ नंतर घालू आपण. एवढी अशी जाडसर तीळ करून घ्यायची आधी. दोन वेळा मिक्सर फिरवलं मी. तिथं मोठ्या भांड्यात काढते, छोटं भांडं पडतंय आपलं मिक्सरचं, मोठ्यामध्ये ट्रान्सफर करून घेते मी. त्याला गूळ त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आता. परत मी मिक्सरमध्ये फिरून घेते. तीळ आणि गुळाचं मिश्रण छान झालं आहे, बघू शकता. त्या प्लेटमध्ये काढून घेऊ. हाताला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू असे छान असे चिकन आणि चकचकीत दिसतील आपल्याला. छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. लहान बाळांसाठी किंवा वृद्ध व्यक्तींसाठी करतोय. तुम्हाला जर शेंगदाणे याच्यात टाकायचे असतील त्याचे शेंगदाणे जाडसर कुटून थोडेसे असे चंक दिसतील असे टाकायचे, म्हणजे चावण्यात छान ते असे तुकडे येतील दाताखाली शेंगदाण्याचे. आपण लहान मुलांना नाहीतर अख्खेच लहान मुलं गिळून घा घेतील शेंगदाणे म्हणा किंवा तीळ म्हणा. पण आता किती लहान, अगदी सहा महिन्याच्या वरचं बाळ जरी राहिलं ना, अगदी आपण थोडासा अगदी एवढाच तुकडा देऊ शकतो त्याला. किंवा वृद्ध व्यक्ती अजिबातच दात नाही, त्यांना त्रास होतो चावण्याला. मस्त पेढ्यासारखे गुळाचे तिळाचा पेढा.